करजाबाय सोमोजीचं.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. आणि मागचं हे डेकोरेशन बघून तुमच्या लक्षात आलं असेल, आपण आलोय चिपळूणातील सर्वात मोठा शिमगा, कोकणातील सर्वात मोठा शिमगा असलेला श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरीचा शिमगोत्सवाला. आता जाऊया तिथे. आता मंदिरातून पालखी बाहेर पडली, ॲक्च्युली कामावरून आलो, पालखी बाहेर पडली आहे, तर तिथे जाऊया, दर्शन घेऊया आणि पहिला ज्यांचा मान असतो चौगुले बांधव त्यांच्या इथे जाऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो गोळकोटला तर आलोय आणि गोळकोटला आल्यावर आपला भेटला मित्र कौस्तुभ. आजच्या दिवसाची रूपरेषा तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता पहिली पालखी आहे ती मंदिरातून बाहेर पडली आहे. त्यानंतर आता पहिले इथे मशिदीच्या जवळ जाणार, चौगुले बांधव आहेत त्यांच्या इथे मान होणार त्यांचा. त्यानंतर ती जाणार, होळी लागणार, होळी लागल्यानंतर किल्ल्यावर जाणार. आजच्या व्हिडिओची रूपरेषा ही असणार आहे. रेडजाई देवीचं दर्शन सुद्धा म्हणजे भेट होणार आहे, करंजेश्वरीचं आणि रेडजाई देवीची भेट होणार आहे, तर तिकडे जायचं आहे. आणि आपले YouTube family journey with निखिलची YouTube family भेटली आहे.
Prasad Sunil Chikhale, पिंपळे रोहित.
काय वर्षभरानंतर कसं वाटतंय?
खूप आनंद आहे वर्षभरानंतर, उत्साह खूप द्विगुणित झालेला आहे.
एक नंबर ना? नक्कीच मित्रांनो, पुढचे चार दिवस असाच माहोल असणार आहे. आणि भर दुपारचे आलेत तरी आपले गोळकोटचे सर्व बांधव आहेत ना, त्यांनी सरबताची सोय केली आहे सर्व आपले जे बांधव आहेत ना त्यांच्यासाठी. तर आता डायरेक्ट जाऊया चौगुले बांधव यांच्या इथे, तिथेच आपण देवीचं दर्शन सुद्धा घेऊया आणि थोडी माहिती सुद्धा जाणून घेऊया. तर मित्रांनो आता आपण आलोय ते चौगुले बांधवाच्या इथे. देवीचं निशाण अब्दागीर श्रीदेव सोमेश्वर आणि त्याच्या मागे येते ती श्रीदेवी करंजेश्वरीची पालखी आणि इथेच होणार आहे तो पहिला मान चौगुले बांधव यांचा. श्रीदेव सोमेश्वरांचं ह्या वर्षीचं पहिलं दर्शन. काय म्हणतात? येस. आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमगोत्सवातील पहिलं दर्शन आणि ही पहिली मानाची ओटी.
दादा दादा एक मिनिट, दादा दो- एक मिनिट, नारळ होऊ दे, जाऊ दे, नारळ जाऊ दे पुढे थांब थांबा, दोन मिनिटं थांबा जरा.
हा घ्या घ्या आता घ्या आता घ्या तेव्हा.
मित्रांनो, आता बघताय ना ती पहिली मानाची ओटी चौगुले बांधव यांची.
तो बघ कापडच घेतला म्हणून.
जे माझे एक बाबा चौगुले बाबा सारा बाबा शिंगाची ओटी आहे ते आपलं मानी त्यांच्या बरोबर मुलाबाला सर्व उदय सर्व आहे त्यांचा व्यापार धंदे सर्व त्याच्या सर्वांना सुखी ठेव जिगरा सारा. हा जाऊ दे.
चला खबरदार खबरदार रे.
मित्रांनो, पहिली मानाची ओटी भरलेली आहे चौगुले बांधव यांच्या इथे. श्रीदेवी करंजेश्वरी आणि श्रीदेव सोमेश्वर आता जातील आपल्या त्यांच्या पहिल्या होळीजवळ. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता आपण आलो इथे चौगुले सरांच्या इथे, नईम चौगुले सरांच्या इथे.
नईम चौगुले.
सर, काय सांगाल आजच्या उत्सवाबद्दल? कसा अनुभव आहे तुमचा?
अनुभव काय माझा, मी लहान लहानपासून बघतोय अनुभव की शिमग्याची वाट लोक पाहत असतात, आम्ही पण पाहत असतो.
बरोबर.
शिमगा होत राहतो प्रत्येक वर्षी. आणि खरं म्हणजे मी तुम्हाला सांगेन की ही की करंजेश्वरीची जी तिथून पालखी निघते आणि पहिली जी ओट भरते ती आमच्या त्यांच्या ती आमच्या घरची आहे. पहिला जो मान आहे तो आमचा आहे आणि इथूनच ही सुरू होते पुढची प्र त्याच्या आधी कुणाची ती पहिली तिथं त्याला काय म्हणतात की ओटी भरली जात नाही आणि पहिली इथले भरली जाते आणि मग इथून पुढं पुढं चालू चालू होते.
बरोबर बरोबर. ओटी भरली जात नाही, भरली जात नाही. शिमगोत्सवाची सुरुवात होते.
आणि ही प्रथा अशी इथं येण्याचं जे कारण आहे, जी लोकं माझ्या वडिलापासून मी जे ऐकलं की जी कृष्ण जी करंजेश्वरी देवी आहे हिचं सोनं नाणं हे आमच्या घरी होतं आधी.
हम्म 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 दागिने सगळे.
दागिने तिचे जे होतं ते सर्व आमच्या घरी होते.
बरोबर.
मग काही वर्षापूर्वी हे दागिने परत त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत. पण त्याचे दागिने, त्यांचं असं म्हणणं होतं की ते दागिने इथे होते आणि आम्ही त्याची देखरेख त्यांच्या आमच्या प पूर्वजांनी चांगली सेवा केली आणि त्याच्याच प्रती मग ही का कंटिन्यू इथे येते.
बरोबर. सेवा केली. हम्म. बरोबर.
आणि मी लोकांना ह्याचा मेसेज देईन, ही हिंदू मुस्लिम एकतासाठी एक बोलतात ना चांगली मिसाल आहे की इथं लोक बघायला पाहिजे की लो येणाऱ्यांना पण बघा की कशी इथं एक कोकणातली की त्याला म्हणतात गंगा जमना रीत आहे, एकत्र एकत्र लोक मिळून कशी उत्सव पूर्ण करतात.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, आता आहे ना शिमगोत्सवाची सुरुवात झाली आहे. माझा आवाज कमी येत असेल कारण की ढोलांचा आवाज जास्त आहे. आणि समोर बघा देवीचं निशाण, अब्दागीर, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी इथे तुम्हाला बघायला भेटेल. एकदम जवळून दर्शन घेऊया. आता जाऊया खाली, खाली तुफान गर्दी आहे तर तिकडे जाऊया. मित्रांनो, आता ढोल ताशे तर आलेत आणि हे बघा इथे होळी लागणार आहे थोड्याच वेळात आणि ढोल ताशे येत आहेत आणि त्याच्या मागे आपले श्रीदेव सोमेश्वर आणि करंजेश्वरची पालखी असणार आहे. चला ढोलांचा आनंद घेऊया. मित्रांनो, होळीच्या इथं आपण आलोय. आता होळी लागेल थोड्या वेळात. समोर देवीचं निशाण आणि अब्दागीर दिसतंय, त्याच्या मागे सोमेश्वर आणि त्याच्या मागे करंजेश्वरची पालखी आहे. जबरदस्त माहोल आहे बघा, हजारोंच्या संख्येने इथं भाविक आले.
आता मित्रांनो होळी तर लागली आणि आता चाललोय किल्ल्यावर. श्रीदेवी सोमेश्वर, श्रीदेवी करंजेश्वरी आणि रेडजाई यांची भेट होणार आहे वरती, तर तिकडे जाऊया. तर मित्रांनो शिमगोत्सव, चिपळूणातील शिमगोत्सव, कोकणातील सर्वात मोठा शिमगा श्रीदेव सोमेश्वर, श्रीदेवी करंजेश्वरी यांच्या शिमग्याला सुरुवात झाली आणि त्याचं पहिलं दर्शन, पहिलं आपण दर्शन घेऊया श्री सोमेश्वरांचं. आपल्यासोबत विशाल दादा आहेत, अक्षय आहे आणि ही सोमेश्वरांची चांदीची पालखी आणि त्याच्या मागे आहे ती आता करंजेश्वरीची, तिचे सुद्धा दर्शन घेऊया.
आपला मान करून घे. त्यांच्याकडून काय सुबुजला शस्त्रनाथ भेटणार त्यांची इच्छा खाची सर्व मला घे सांभाळून घे.
तर मित्रांनो मागाशी सोमेश्वरांचं दर्शन घेतलं आणि आताच चिपळूणातील कोकणातील सर्वात मोठा शिमगा असलेला करंजेश्वरीचा शिमगा, त्यातील करंजेश्वरीचं दर्शन घेऊया. आणि आता आपण चाललोय ते गोविंदगडावर.
करजाबाय सोमाजीचं.
एक काठी लावा.
तर मित्रांनो, आता आपण आलोय किल्ल्यावर, गोवळकोट किल्ल्यावर. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांची पालखी इथे विराजमान झाली आहे. रेडजाई देवींची यांची भेट घेतली आहे आणि आता आपल्यासोबत आहेत श्री महेंद्र कासेकर, म्हणजे आपले भाऊजी. ते सांगतील आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा.
आज अ, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमगोत्सवाचा शुभारंभ झालेला आहे. हा शिमगोत्सव कोकणामध्ये अ, गुलालमुक्त शिमगोत्सव असल्यामुळे हा प्रसिद्ध आहे. या शिमगोत्सवामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद विवाद तंटा होत नाही आणि नवसाला पावणारी श्रीदेवी करंजेश्वरी आणि श्रीदेव सोमेश्वर या दोन्ही पालख्या, चांदीच्या पालख्या आज गोवळकोटमधून पेटमापकडे म्हणजे तिच्या मापात तिच्या माहेरी जातात. उद्या आज रात्रभर हा पालखीचा दर्शन सोहळा चालू असतो. आता गोविंदगडावर पालखी आलेली आहे आणि इथून पुढे ही पालखी पेटमापमध्ये दर्शनासाठी घरोघरी दारोदारी सगळ्यांचं दर्शन, सगळ्यांना दर्शन देत ही उद्या सकाळी पेटमापमध्ये एक मोठा होम असतो, त्या होमाला काठीवर प्रदक्षिणा घातली जाते. तो सोहळा बघण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी जमते. त्या प्रदक्षिणा झाल्यानंतर पालखी उद्या सहानेवर बसेल. उद्या दिवसभर तिथे कार्यक्रम होतील, दर्शनाचा लाभ घेतला जाईल. उद्या रात्री तिथे तमाशा होईल आणि परवा दिवसभर दर्शन झाल्यानंतर परवा संध्याकाळी चार वाजता शरणे काढण्याचा कार्यक्रम होईल. हा शरणे काढण्याचा कार्यक्रम म्हणजे आदल्या दिवशी भक्तांनी स्वतःच्या लक्षात राहतील अशा ठिकाणी लपवलेली जे नारळ असतात नवसाचे, त्याला शरणं म्हणतात. आणि ते दुसऱ्या दिवशी पालखीची पालखी दोन पालख्यांच्या समोर जे निशाण असतं ते निशाण ती जमिनीमध्ये दोन फूट खाली पुरलेले जे नारळ असतात ते शोधून काढते. हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी ब भारतभरातून नव्हे तर जगभरातून देखील इथे लोक येतात, राजकीय मंडळी येतात, सिनेतारका येतात, सिनेतारक येतात आणि आपला नवस जिंकण्यासाठी देवीला साकडं घालतात. उद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर परवा शरणेचा कार्यक्रम आणि शरणेचा कार्यक्रम झाल्यानंतर पालखी गो पेटमापकडून गोळकोटकडे येते. गोळकोटकडे आल्यानंतर सहानेवर बसते सकाळी आणि मग सोमवारी म्हणजे पंचवीस तारखेला या शिमग्याचा समारोप होईल. मंदिराच्या भोवती पालखी प्रदक्षिणा घालते. विशेष म्हणजे दोन पालख्या, सोमेश्वरची आणि करंजेश्वरीची. सोमेश्वरची पालखी पाच फेऱ्या मारते, मात्र करंजेश्वरीची पालखी ही माहेरून आल्यानंतर जड पावलाने आल्यामुळे ती एक सहावी फेरी मारते. काठीवरनं ही पालखी भोईराज मंडळी सगळे पालखी वाहतात आणि मग या पालखी उत्सवाचा, या शिमगोत्सवाचा समारोप होतो. साधारणपणे अडीचशे ते तीनशे भोईराज मंडळी आम्ही चार दिवस ही सेवा करत असतो, अनवाणी असतो आणि कोणत्याही प्रकारे वादविवाद तंटा न करता हा गुलालमुक्त शिमगा चिपळूणमध्ये नव्हे तर आता जगभरात प्रसिद्ध होऊ लागला आहे.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. डिटेलमध्ये माहिती घेतली आपण. आजच्या व्हिडिओत आपण काय बघितलं तर सुरुवातीला पालखी बाहेर पडली, त्यानंतर तिथं दर्शन घेतलं आणि पालखी चौगुले बांधव यांच्या इथे गेले, त्यांच्यावर होळी बघितली आणि आता आता आलो आपण ते गोवळकोट किल्ल्यावर रेडजाई देवी यांची भेट घ्यायला. आणि आजची व्हिडिओ इथेच थांबूया, कारण की शिमगा अजून संपलेला नाही आहे. टोटल आपल्या पाच व्हिडिओ येणार आहेत. शिमगोत्सव श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांच्या शिमगोत्सवाच्या टोटल पाच व्हिडिओ येणार आहेत. त्यातली आजची पहिली व्हिडिओ. दुसरी व्हिडिओ असणार आहे ना ती आता पालखी म्हणजे श्री करंजेश्वरीची पालखी आहे ना ती माहेरी जाणार आहे, म्हणजे पेटमापात जाणार आहे, ती व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.